सापुताऱ्याहून परतताना अपघात, ओम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी दिले संकेतला जीवनदान. स्वप्नांनी भारलेली तरुणाई, आयुष्याची फक्त सुरुवात आणि त्यातच आलेले एक मोठे वादळ. संकेत अशोक वाघ, वयवर्ष एकोणीस, राहणार वाकला, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर आणि त्याचा जिवलग मित्र रामेश्वर बाळासाहेब वाघ, वयवर्ष एकोणीस, हे बारा जुलै रोजी निसर्गरम्य सापुतारा येथे फिरायला गेले होते. चार मित्रांचा आनंदी गट, दोन मोटरसायकल्स आणि पावसाळी संध्याकाळची गार हवा. पण नियतीने मात्र काही वेगळंच लिहून ठेवलं होतं. परतीच्या प्रवासात चांदवड तालुक्यातील तिसगाव फाट्यावर अचानक झालेल्या अपघाताने क्षणात सर्व काही बदललं. या भीषण घटनेत रामेश्वरचा जागीच मृत्यू झाला, तर संकेत गंभीर जखमी झाला. डोक्याला जबर दुखापत झाल्याने तो एक महिन्यापर्यंत कोमात राहिला. मात्र ओम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या डॉक्टरांच्या प्रयत्नांनी संकेतला जीवनदान मिळाले.
Punjabi M D medicine Om multispeciality hospital येथे अ, कार्यरत आहे. तर घटना अशी झाली होती की बारा अ, जुलै रोजी अ, पुण्या आपलं अ, वणीवरनं पिंपळगावला येताना संकेत वाघ नावाचा अठ्ठावीस वर्षाचा गृहस्थ त्याचं मोटरसायकलवर येताना समोरच्या पिकअपशी ॲक्सिडेंट होऊन तो गंभीर जखमी झाला होता. त्याचबरोबर अजून एक त्या गाडीवर असणारा एक व्यक्ती तो जागेवरच मृत पावला होता. याची पण अवस्था फारच गंभीर होती. तो संध्याकाळी सात साडेसातच्या दरम्यान बारा जुलैला रुग्णालयात पोचला तेव्हा त्याच्या नाकातून, कानातून, तोंडातून बरंचसं रक्तस्राव झालेलं होतं. मेंदूला पूर्ण फाटलेलं होतं, मेंदूच्या डोक्याच्या भागाला, आणि त्याच्या उजव्या हातापायाला फ्रॅक्चर, उज उजव्या हाताला फ्रॅक्चर झालेलं होतं. दोन्ही हाडं त्याचे तुटलेले होते व अ, तो पूर्ण बेशुद्ध अवस्थेत व श्वास घ्यायला एकदमच त्रास होतो या अवस्थेत तो हॉस्पिटलला पोहोचला. त्वरित त्याला व्हेंटिलेटरवर इन घेतलं गेलं, रक्त भरलं गेलं व त्याची प्राथमिक सगळी ट्रीटमेंट करून नंतर तो व्हेंटिलेटरवर राहिला राहिला तो कमीत कमी बारा दिवस तो कोमामध्ये होता. कोमामध्ये गेल्यानंतर त्याचं एम आर आय वगैरे, एम आर आयच्या रिपोर्टमध्ये आम्हाला कळलं की त्याला डिफ्यूज ॲक्झोनल इंजुरी नावाचं एक आजार आहे, ज्याच्यात मेंदूची काम करण्याची क्षमता बरीचशी कमी होते. पण आज अ, सगळ्या ओम हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी आम्ही ट्रीटमेंट करून त्याच्या हाताची सर्जरी करताना डॉक्टर भिवसान सरांनी त्याचं सर्जरी केली आणि त्याला ट्रकिओस्टोमीसुद्धा लागली. ट्रकिओस्टोमी करून त्याला आज महिना पूर्ण झाला आहे. एक महिन्यानंतर तो आज शुद्धीत आहे व बसून तो स्वतः स्वतःचं बोलू शकतोय, स्वतः तोंडाने खाऊ शकतोय. हे सगळे करताना आम्हाला फार आनंद होतो की वैजापूर येथून वै येथे राहणारा तो गृहस्थ इथं त्याचा ॲक्सिडेंट झाला व तो हॉस्पिटलला पोचल्यानंतर आम्ही त्वरित ट्रीटमेंट केली आणि ट्रीटमेंट करून त्याला आम्ही वाचू शकलो, याचा फार फार आम्हाला आनंद आहे.
सर, आता त्याची कशी परिस्थिती आहे?
आता तो स्वतः तुम्ही बघू शकता, तो आता स्वतः बसलेला आहे आणि तो पकडून त्याला चालवूही शकतो आपण. तो कदाचित महिनाभरावर महिनाभरानंतर तो स्वतःच्या पायावर उभा राहील व त्याला सगळं समजायला लागेल. आता तो त्याला मोबाईल हाताळणंसुद्धा कळायला लागलेलं आहे आणि छोटे छोटे वाक्य तो बोलूही शकतो आणि त्याला कळतही आहे. ही सुधारणा फार चांगली आहे.
काय झालं होतं?
भाऊ माझा इकडं फिरायला आला होता, तर येताना ते रिटर्न झाले सायंकाळी चार साडेचारच्या दरम्यान. ते निघाल्याने रस्त्याने ते चालत असताना त्यांचा एक सहा साडेसहाच्या दरम्यान एक ॲक्सिडेंट झाला त्यांचा. समोरच्या पिकअपवाल्याने त्यांनी उडवलं असं.
त्यानंतर
त्यानंतर मग तिथं म्हणजे काही असं कोणी नव्हतं, पण बाकी आजूबाजूचे जमा झाले तिथले लोक आणि त्यांनी मग एका गाडीमध्ये टाकलं. त्याच्यानंतर परत इथं हॉस्पिटलला कळालं, मग इथून त्यांनी ॲम्ब्युलन्स पाठवली. त्या ॲम्ब्युलन्समध्ये बघून इथं घटनास्थळी त्यांनी पाठवलं. त्यावेळेस आम्ही कोणीही नव्हतं. मग सरांनी वगैरे त्यांनी ते फास्ट उपचार करून व्यवस्थित केलं.
तुम्ही इथं आल्यावर कशी परिस्थिती?
परिस्थिती खूप गंभीर होती, पण सरांनी दहा बारा दिवसानंतर बरोबर त्याची ट्रीटमेंट प्रॉपर व्यवस्थित केली त्याची.
सुरुवातीला तुम्हाला काय वाटलं होतं?
आम्हाला परिस्थिती नव्हती, खूप अवघड होती.
परिस्थिती तर खूप अवघडच होती त्याची, पण सरांनी केलं आहे आता पूर्ण व्यवस्थित व्यवस्थित झाला आहे.
आता तो एकदम व्यवस्थित झालाय, काय एका महिन्याभरात व्यवस्थित होऊन गेला.
हो, पूर्ण चालेल वगैरे व्यवस्थित.
याबद्दल काय सांगाल या हॉस्पिटलच्या संदर्भात किंवा डॉक्टरांच्या संदर्भात?
हॉस्पिटल तर खूप छा छान आहे. त्याच्यानंतर त्यांनी बी भरपूर रिस्पॉन्स त्याला दिला आहे व्यवस्थित. सगळं त्यांचा स्टाफ वगैरे, नितीन सर, खैरनार सर, आपले मयूर पंजाबी सर, त्यांनी पण भरपूर प्रतिसाद दिला. अनिल सर आहेत, भरपूर सरांनी
आम्ही त्यांचे एवढे आभार आहोत आणि कोणी नसताना त्यांना आमच्या मुलाला आज खूप सहकार्य केलं.
<laughs> नसताना पण त्यांनी पूर्ण त्यांचा स्टाफ, सर, सरां सगळ्यांनी पूर्ण प्रतिसाद देऊन त्याला व्यवस्थित केलं आहे.
हो. हम्म. हो, त्यांनी खूप सहकार्य केलं आम्हा आमच्या
आपण चोवीस घंट्यानंतर आलतो.
हां, आम्ही
मुलाला.
आपण चोवीस.
तरी चोवीस घंट्यानंतर आम्ही इथं आलो होतो.
हो.
त्यापर्यंत कोणीच नव्हतं. सरांनी पूर्ण त्याला म्हणजे व्यवस्थित ट्रीटमेंट वगैरे देऊन पूर्ण कव्हर केलं व्यवस्थित.